देशभर निवडणुकीचा ज्वर आहे. निवडणुकीच्या या रणधुमाळीत दोन टप्पेही पार पडलेले आहेत. त्यातच निवडणुकीशी संबंधित अतिशय महत्त्वाचा निर्णय supreme court आनं दिलाय. नोटाच्या संदर्भात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर न्यायालयानं काही विचारणा केलेली आहे. इतर उमेदवारांच्या तुलनेत NOTA या पर्यायाला सर्वाधिक मतदान झालं तर काय करायचं, या संदर्भातला हा निर्णय आहे. याविषयी न्यायालयानं निवडणूक आयोगालाच उत्तर मागितलेलं आहे. नोटाच्या संदर्भात नेमकी काय याचिका दाखल करण्यात आली होती, न्यायालयानं नेमकं काय म्हटलंय, निवडणूक आयोग NOTA संदर्भात काय भूमिका घेणार, नोटाला सर्वाधिक मतं पडली तर पुन्हा निवडणूक होणार का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं पडलेले आहेत. या व्हिडिओत याचीच उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. NOTA, none of the above. निवडणुकीत राजकीय पक्षांकडून उमेदवार जाहीर होतात. त्यातल्या एका उमेदवाराला पसंती देऊन म्हणजेच मतदान करून आपण त्यांना निवडून देत असतो. पण अनेक वेळा असंही होतं की सर्वसामान्य मतदारांना राजकीय पक्षांनी दिलेला उमेदवार हा मान्य नसतो. हा विचार करूनच NOTA हा पर्याय मतदारांना देण्यात आलेला आहे. अनेक मतदारसंघांमध्ये मतदार नोटाला विक्रमी मतदान करत असल्याचं दिसून आलेलं आहे. पण मग जेव्हा अशी वेळ येते तेव्हा कोणाला अंतिम मानायचं किंवा विजयी कोणाला घोषित करायचं हा मोठा प्रश्न असतो. याच संदर्भात न्यायालयात धाव घेण्यात आलेली आहे. याविषयी याचिका दाखल करण्यात आलेली आहे. अन्य उमेदवारांच्या तुलनेत NOTA पर्यायाच्या माध्यमातून जास्त मतदान झालं तर निवडणूक प्रक्रिया रद्द करण्यासाठी किंवा फेर मतदान घेण्यासाठी नियम तयार करण्याची मागणी या याचिकेमध्ये करण्यात आलेली आहे. न्यायालयाने यावर निकाल तर दिलेला नाहीये, पण आपलं मत मांडलेलं आहे जे महत्वाचं आहे. निवडणूक आयोगाकडे न्यायालयानं या संदर्भात उत्तर मागितले, म्हणजे चेंडू निवडणूक आयोगाच्या कोर्टात टाकण्यात आलेला आहे. लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते शिव खेरा यांनी या संदर्भात जनहित याचिका दाखल केलेली आहे. नोटापेक्षा कमी मतं मिळणाऱ्या उमेदवारांवर पाच वर्षांसाठी सर्व निवडणूक लढवण्यावर बंदी घालावी, या संदर्भात कठोर नियम करावेत, निवडणूक आयोगाला अशा प्रकारचे निर्देश देण्यात यावेत अशी मागणी याचिकेतून शिव खेरा यांनी केलेली आहे. या संदर्भात निवडणूक आयोगानं निर्णय घ्यायचा असल्याचं सांगून सुरुवातीला खंडपीठानं ही याचिका विचारात घ्यायला टाळाटाळ केली, पण नंतर आम्ही नोटीस जारी करू, हा मुद्दा निवडणूक प्रक्रियेच्या बाबत देखील आहे, निवडणूक आयोग याविषयी काय भूमिका घेतं ते पाहू असं सरन्यायाधीशांनी नमूद केलेलं आहे.
कोणाचाच विरोध नसल्यानं अलीकडेच गुजरातमधल्या एका उमेदवाराला विजयी घोषित करण्यात आला. काही उमेदवारी अर्ज फेटाळण्यात आल्यानं आणि काहींनी आपली नावं मागे घेतल्यानं मतदानापूर्वीच विजयी घोषित करण्यात आल्याचा प्रकार गुजरातमध्ये घडला. आता गुजरातमधल्या सुरतमध्ये घडलेल्या घडामोडी पाहता या याचिकेला महत्व आहे असं ज्येष्ठ विधिज्ञ गोपाल शंकर नारायणन यांनी खेरा यांची बाजू मांडताना न्यायालयाला सांगितलं. त्यांच्या युक्तिवादाची आता न्यायालयानं दखल घेतलेली आहे. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी परडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं आयोगाला याविषयी नोटीस बजावलेली आहे. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी सर्वोच्च न्यायालयानं NOTA संदर्भात महत्त्वपूर्ण निकाल दिला. मतदारांना नन ऑफ the above निवडण्याचा पर्याय असावा असं कोर्टानं म्हटलं. त्यानुसार निवडणूक आयोगानं सर्व इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये या पर्यायासाठी एक बटन अनिवार्य केलं. या पर्यायासाठी निवडणूक आयोगानं एक विशिष्ट चिन्ह सादर केलं. हे चिन्ह सर्व इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजेच ईव्हीएम वर शेवटच्या पॅनलमध्ये दिसतं. उमेदवारांविषयी आपला असंतोष मतदार या निमित्तानं व्यक्त करू शकतात, हा या पाठीमागचा उद्देश आहे. तर राजकीय पक्षांना योग्य उमेदवार नामनिर्देशित करायला यामुळे भाग पाडलं जाईल असाही न्यायालयाचा दृष्टिकोन आहे. दोन हजार तेराला न्यायालयानं नोटाचा पर्याय सुरू करण्याची सूचना केली. त्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार चौदाच्या lok sabha निवडणुकीत त्याचा वापर करण्यात आला. यावेळी मतांची विभागणी कशी होती? दोन हजार चौदाच्या lok sabha निवडणुकीत एक पूर्णांक आठ टक्क्यांपेक्षा कमी मतदारांनी या पर्यायाचा वापर केला होता. दोन हजार एकोणीसच्या lok sabha निवडणुकीत मात्र हेच प्रमाण एक पूर्णांक सहा टक्क्यांपर्यंत खाली घसरलं. राज्यनिहाय आकडेवारी जर आपण बघितली तर दोन हजार एकोणीस मध्ये बिहारमध्ये नोटाच्या मतांची सर्वाधिक टक्केवारी किती होती तर दोन टक्के इतकी ती नोंदवली गेली. त्यानंतर आंध्र प्रदेश एक पूर्णांक चोपन्न टक्के आणि छत्तीसगड एक पूर्णांक चव्वेचाळीस टक्के असा तो क्रम आहे. केंद्रशासित प्रदेशांमध्ये दमण आणि दीव एक पूर्णांक सत्तर टक्क्यांसह NOTA मतदानाच्या टक्केवारीत आघाडीवर आहे. दोन हजार एकोणीसच्या lok sabha निवडणुकीत नोटाला एकूण सहा पूर्णांक बावन्न दशलक्ष मतं मिळाली. त्यापैकी बावीस हजार दोनशे बहात्तर मतं पोस्टल बॅलेट होती.
आता दोन हजार चौदा मधली आकडेवारी बघा. मेघालय दोन पूर्णांक ऐंशी टक्के, त्यानंतर छत्तीसगड एक पूर्णांक त्र्याऐंशी टक्के आणि गुजरात एक पूर्णांक शहात्तर टक्के इतकी ही पहिल्या तीन मधली टक्केवारी होती. तर केंद्रशासित प्रदेशांमध्ये पुदुच्चेरीमध्ये सर्वाधिक तीन पूर्णांक एक टक्के इतकी टक्केवारी नोंदवली गेली. दोन हजार चौदा मध्ये नोटाला सहा पूर्णांक दोन दशलक्ष मतं मिळाली होती. ही सर्व आकडेवारी दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणीस च्या lok sabha निवडणुकीत नोटाला पडलेल्या मतांच्या टक्केवारीची होती. आता यावेळी नोटाला किती मतं पडतात ते पाहावं लागेल. निवडणूक आयोगाला न्यायालयानं जी विचारणा केली त्यानुसार निवडणूक आयोग काय बदल करतं त्याची आता उत्सुकता असणार आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.